या ड्रोनवर सगळ्या प्रकारच्या फवारण्या वगैरे करतो आम्ही.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेणपूरच्या शेतकऱ्याने फवारले कांदा पिकात तणनाशक. शेतकरी आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करून अनोखी शेती करण्याचा प्रयत्न करत असतो. यामधून अनेक शेतकऱ्यांना लाभही होताना दिसून येतो. साक्री तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याने आपल्या कांदा पिकामध्ये तणनाशक फवारणीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. shenpur तालुका साक्री येथील प्रगतशील शेतकरी प्रवीण लक्ष्मण काकुस्ते यांनी गेल्या दोन दिवसांपूर्वी कांदा लागवड केली होती. आधीच मजूर टंचाई असल्यामुळे आपल्या कांदा पिकामध्ये तणनाशक मारण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ड्रोनच्या साहाय्याने औषध फवारणी केली. यामध्ये एकूण तीन एकर क्षेत्र फवारणीसाठी त्यांना पंधराशे रुपये खर्च आला. अवघ्या पन्नास लिटर पाण्यामध्ये तीन एकर क्षेत्रावर ड्रोनच्या माध्यमातून त्यांनी ही फवारणी केली आहे. बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेती केली तर भविष्यात शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर ठरेल असा विश्वासही काकुस्ते यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Frugal Electromac कंपनीचा आम्ही ड्रोन आणलेला आहे. या ड्रोनवर सगळ्या प्रकारच्या फवारण्या वगैरे करतो आम्ही आणि हे शेतकऱ्यांना आम्ही भाडेतत्वावर प्रोव्हाइड करतो. आणि या तंत्रज्ञानामुळे पाणी बचत होते, मजुरांची बचत होते, पैशाचीही बचत होते आणि वेळेचीही बचत होते. तर ह्या तंत्रज्ञा तंत्रज्ञानाचा वापर स जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा असं आम्ही आवाहन.
Yeah.